पुण्यातील केशवनगर परिसरात नगरचना विभागाने प्रसिद्ध केलेल्या नवीन विकास आराखड्याविरोधात आज ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे या नवीन डीपीमुळे शेकडो घर आणि जागा बाधित होणार असल्यानं नागरिक शेतकरी आणि प्रॉपर्टी धारक वर्गाने एकत्र येत भव्य सभेत निषेध नोंदवला आहे केशवनगर परिसरात आज सकाळपासूनच ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र आले होते नवीन विकास आराखड्यामुळे डीपी त्यांच्या घरांवर आणि जमिनींवर गदा येणार असल्यानं परिसरात तीव्र असंतोष उचलला आहे ग्रामस्थांच्या मते शासनाने आखलेला हा डीपी पूर्णपणे अन्यायकारक आहे आणि तो वास्तव परिस्थितीपासून दूर आहे आमचं घर आमची शेती आमचा व्यवसाय सगळ्या डीपीमुळे धोक्यात आलंय शासनाने आम्हाला विचारात न घेता हा आराखडा तयार केलाय हे आम्हाला मान्य नाही ग्रामस्थांनी यावेळी मागणी केली आहे की शिवाजी चौक ते रेणुका माता मंदिर आणि शिवाजी चौक ते झेड कॉर्नर हे दोन्ही रस्ते अठरा मीटर रुंदीचे ठेवावेत तसेच नदीपात्रातून जाणाऱ्या नवीन रस्त्याची व्याप्ती वाढवून घरांचं नुकसान टाळावे अशी त्यांनी मागणी केली आहे हडपसे रेल्वे लाईनच्या कडेला असलेला रस्ता विस्तारून रिकाम्या जागेतूनच नेण्यात यावा जेणेकरून नागरिक बाधित होणार नाहीत आणि वाहतूकही सुरळीत राहील असा ग्रामस्थांचा आग्रह आहे ग्रामस्थांच्या न्याय मागण्या शासनाने ऐकल्या पाहिजेत जर दुर्लक्ष झालं तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू हे फक्त विकासाचं नव्हे तर वास्तवाचं प्रकरण आहे सभेत सर्व नागरिक शेतकरी आणि प्रॉपर्टीधारकांनी एकमुखाने ठराव केला की शासनाने मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास मोठे आंदोलन उभारण्यात येईल इतकंच नाही तर आगामी निवडणुकांमध्ये मतदानाचा बहिष्कार टाकण्याचाही इशारा ग्रामस्थांनी दिला संदर्भात सुरुवातीपासून आवाज उठवणारे क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना तुपे आक्रमक झाल्यात केशवनगर मधील नागरिकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचतो का आणि या डीपी आराखड्याचा पुनर्विचार होतो का हे पाहणं आता साधला त्यावेळेस दादा तुमचे पाडेकर साहेब आणि बरेचसे तुमच्या केशवनगर मध्ये लोक तिथे उपस्थित होते आम्ही साहेबांना तेच सांगितलं विकास करा पण विकास करत असताना जी गोर गरिबांनी आतापर्यंत कष्टांनी घामानी जे काय पैसे पै पै गोळा करून जी घरं बांधलेली आहेत ती जर बाधित होणार असेल आणि त्यांचे घराची गैरसोय होणार असेल तर आजला विकास आम्हाला नको आहे आज जर पाहिलं तर तुम्ही घर सुद्धा पाडायला निघालाय आणि त्या दिवशी मला दादांनी फोन केला की इथं अधिकारी आलेले आहेत बेकायदेशीरित्या मोजणी तसेच मार्किंग करत आहेत मी त्यांना तेच सांगितलं की आपण सर्वांनी हरकती घेतलेल्या आहेत जोपर्यंत हरकतीचा निर्णय होत नाही तोपर्यंत या अधिकाऱ्यांनी अशी दादागिरीची दा भाषा दा किंवा दादागिरी करू नये त्यांनी जर अरे रामीची जर अशी भाषा केली तर आम्ही सुद्धा गप्प असणार नाही त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल या अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी सांगतो की कुणावर अन्याय करू नका पर्यायी रस्ते तुम्ही नक्कीच लोकांचे लोकांना विचारात घेऊन त्यांच्या काय म्हणणं आहे ते समजून घ्या पहिलं नंतर पर्यायी रस्ते सुद्धा भरपूर आहेत तुम्ही पर्यायी रस्त्याचा जर वापर जर केला आता बघा या पलीकडच्या बाजूला नदीचं काम चाललेलं आहे करोड अब्ज रुपयाचं जर पाहिलं तर मोठ काहीतरी त्याचं चालू आहे ते गार्डन वगैरे करायचं तिथं विनाकारण पैसे घालवायचं काम चालू आहे तेच बाबा लोकांची घरं वाचवायची असतील तर त्या पर्यायी रस्ता तिकडून की करून इथल्या लोकांची व त्यांच्यावर अन्याय होणार नाही मी आता जास्त काही बोलत नाही आम्ही आता काही कमी ते तीन हजार लोक आमच्याबरोबरी असतील कारण आम्ही एक ग्रुप तयार केलेला आहे जे नऊ गाव बाधित होतात त्या गावामध्ये आम्ही सर्वजण एकत्र येऊन आता याच्यामध्ये राजकारण पक्ष वगैरे काही नाहीये फक्त बाबा लोकांचं हित आणि लोकांवर कसा अन्याय होणार नाही यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि येत्या काळामध्ये प्रशासनाला दा। आम्ही दाखवून देऊ की गाव राव ते राव करू शकत नाही तसंच प्रशासन काय करू शकत नाही एवढ्या लोकांचा जर विषय असेल तर प्रशासनाने शंभर टक्के आपल्या लोकांची दखल घेतील मी एवढं बोलून थांबतो आम्ही तिथे गेल्यानंतर योगायोगाने आम्हाला आम्हाला तिथं भेटले एवढा मोठा घट्ट त्यांचा हातामध्ये ना तुम्ही इकडे म्हणजे आम्ही हरकत घेऊन सगळं झालं आमचं त्या साहेबांना मी दुसऱ्या ह्याच्यासाठी घटत आलो तिथं लोहगाव की लोक त्यांचा हातात घडतात तिथं दुसरं शिवले शिवले गावचे लोक त्यांच्या हातात गोठात म्हणजे एवढी नऊ गावांची लोक सगळं हातात घेऊन आम्ही चार फक्त प्राथमिक माहिती घ्यायला म्हणजे आमचं गाव आम्ही किती जण किती आपण पाठी मागा आहोत हे माझ्या लक्षात आलं मी तातडीने आम्हाला म्हणलं आम्हाला मार्गदर्शन करा आणि आपल्याला हे हा उठाव लवकरात लवकर करायचा माझा जन्म इथलाच आहे पन्नास वर्ष माझा जवळजवळ माझं वय पण माझा जन्म माझ्या समोरच झालाय केशवनगरमध्ये आणि मला जवळजवळ इथे सत्तर सत्तर ते ऐंशी वर्ष झालं मी इथं राखेल आणि परवादेशी कार्पोरेशनचे लोक आले आणि आमच्या घराला लाल टिक मार्क करायला लागलं मी इथं बाहेर नव्हतो दादा आहेरे मी सगळ्यांना फोन करून बोलवलं सगळ्या अधिकारी हाकलून लावले पहिलं दादा आहेरे आणि त्यांच्या टीमचं मी